समुद्राला उधाण आलं, उंच लाटा उसळणाऱ्या लाटा आणि मुंबईकरांची मरीन ड्राईव्हवर गर्दी. समुद्राला उधाण येणार आहे. चार पूर्णांक सत्तावीस मीटरच्या उंच लाटा उसळणार असल्याची माहिती दिली आहे. आज समुद्रात चार पूर्णांक सत्तावीस मीटरच्या उंच लाटा उसळणार असल्याचं हवामान खात्यानं सांगितलं असल्याने आज समुद्र खवळलेला बघायला मिळतो आहे. समुद्राच्या लाटा उंच लाटा किनाऱ्यावर येऊन धडकायला सुरुवात झाली आहे आणि त्यातच आज पहाटेपासूनच मुंबईत पावसाला देखील सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे वातावरणात समुद्राच्या लाटा बघण्यासाठी मुंबईकरांनी मोठी गर्दी मरीन ड्राईव्ह भागात केली आहे. रविवारची सुट्टी असल्याने आज अनेक मुंबईकर परिवारासहित या ठिकाणी आलेले आहेत. उद्या देखील दुपारी तीन पूर्णांक पाच मीटरच्या लाटा उसळणार आहेत. दरम्यान मुंबईत शनिवारी सायंकाळपासून पाऊस कोसळत असून रविवारी पहाटेपासून पावसाने पुन्हा जोर धरलाय. दिवसभरात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दुपारी दोन वाजून बावन्न मिनिटांच्या सुमारास समुद्राला मोठी भरती आली होती. या कालावधीत सुमारे चार पूर्णांक सत्तावीस मीटर उंच लाटा उसळल्याचं दिसून आले आणि त्यामुळे समुद्र किनाऱ्यावर पर्यटनासाठी जाणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन हवामान विभागाने केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.